नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पुण्याजवळील नसरापूर भागातील सर्वात मोठा फार्म हाऊस प्लॉटिंग प्रोजेक्ट, ज्यामध्ये सर्व सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत. येथे तुम्ही 11 गुंठ्यापासून पुढे अर्धा एकर, 1 एकर, 5 एकर शेतजमीनसुद्धा खरेदी करू शकता. नामांकित डेव्हलपर नाईन प्रॉपर्टीज यांनी नदीलगत 30 एकर जागेवर हा प्रकल्प सुरू केला आहे. 31 मार्च 2024 या मर्यादित कालावधीपर्यंत 11 गुंठ्यासाठी फक्त 14,30,000 रुपये किंमत आहे. नाईन प्रॉपर्टीज यांनी पुणे शहराजवळील भागामध्ये यापूर्वी शेतजमीन तसेच फार्म हाऊस प्लॉटिंगची यशस्वीरित्या विक्री केली आहे व त्यांचे शेकडो समाधानी ग्राहक आहेत. पुण्यापासून हा प्रोजेक्ट फक्त 30 मिनिटाच्या अंतरावर आहे. या प्लॉटमध्ये सर्व सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. प्रत्येक प्लॉटमध्ये वीज कनेक्शन व मुबलक पाणी पुरवठा, संपूर्ण 30 एकर प्लॉटसाठी अंतर्गत रस्ता, अंतर्गत रस्त्यालगत स्ट्रीट लाईट तसेच दुतर्फा आकर्षक झाडांची लागवड, भव्य प्रवेशद्वार या सुविधा येथे उपलब्ध असणार आहेत. नदीलगत असणारा नसरापूर जवळील हा एकमेव सर्वात मोठा फार्म हाऊस प्लॉटिंग प्रोजेक्ट आहे. सर्व कायदेशीर कागदपत्रांची पूर्तता, विश्वसनीय व्यवहार, नदीलगतची जमीन, NH 4 हायवेपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर प्रोजेक्टचे ठिकाण, अंतर्गत सोयीसुविधा. प्रकल्प सुरुवातीची 11 गुंठ्यासाठी फक्त 14,30,000 रुपये ही किंमत, भविष्यात होणारी हमखास दरवाढ ही या प्रोजेक्टची मुख्य वैशिष्ट्ये आहेत. जर तुम्हाला या प्रोजेक्टबद्दल अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमधील नंबरवर कॉल करा. नमस्कार.